शेवगाव पंचायत समितीच्या उपसभापतीपदी अंबादास कळमकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. शेवगाव ग्रामपंचायत बरखास्त होऊन नगरपालिका अस्तित्वात आली. त्यामुळे पंचायत समितीचा शेवगाव गण संपुष्टात आला होता. त्यामुळं अरुण लांडे यांचं उपसभापती पद रिक्त झालं होतं. त्यानुसार तहसीलदार हरीश सोनार यांच्या अध्यक्षतेखाली रिक्त पदावर नियुक्तीसाठी बैठक बोलावण्यात आली होती. माजी आमदार नरेंद्र घुले आणि चंद्रशेखर घुले यांनी अंबादास कळमकर यांच्या नावाची शिफारस केली होती. त्यानुसार उपसभापती पदासाठी केवळ एकच अर्ज आल्यानं अंबादास कळमकर यांची उपसभापती पदावर बिनविरोध वर्णी लागली आहे.
कोण सभापती आहे, कोण उपसभापती आहे आणि आम्ही मेंबर, आम्हाला आमच्यामध्ये खरोखर आम्ही 4 वर्ष अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडले. या ठिकाणी खरोखरच तुमचे सर्व सदस्यांचं मी मनपूर्वक कौतुक करतो. इथून पुढे सुद्धा आपल्याला सर्वांना एकत्र हातात हात घालून या पंचायत समितीमध्ये गोरगरीब लोकांचेच खरोखर कामं जास्त असतात, त्यांच्यापर्यंत विविध योजना पोहोच करणं, त्यांचे प्रश्न सोडणं आणि या ठिकाणी प्रायोरिटीला मी खरोखरच घुले पाटलांनी एवढा मोठा विश्वास टाकला, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आणि या ठिकाणी काम करताना विकास कामाला खरोखरच प्राधान्य देऊन ते काम सोडण्याचा मी मनपूर्वक प्रयत्न करेल आपल्या सर्वांच्या माध्यमातून. या ठिकाणी आपले सभापती पण अतिशय चांगलं असं काम त्यांचं पण आहे, सर्व सदस्यांचं पण आहे. तालुकाभर काम करताना घुले पाटलांना आपल्या पार्टीला अध्यक्षांना मी माझ्या वतीनं आश्वासन देतो की कुठेही आपल्याला अडचण येणार नाही, कुठे आपण कमी पडणार नाही. अशा पद्धतीने मी माझ्या परीनं तालुक्यामध्ये काम करताना चांगलंच काम करेन.
या प्रसंगी सभापती मंगलाताई काटेंसह संचालक मंडळ, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरचे संचालक काकासाहेब नरवडे, युवक राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष संजय कोळगे आदींसह मान्यवर उपस्थित होते. sandip dehadray सह अलीम शेख, सी 24 तास, शेवगाव.